नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये मी माझ्या बागेमध्ये कोणत्या कोणत्या भाज्या लावलेल्या आहेत ते दाखवत आहे. या मुळ्याच्या बिया लावलेल्या आहेत आणि याला भाजी वर येईल आणि खाली जमिनीत मुळा येईल. आणि हे गाजर लावलेले आहे, घरीच बिया तयार करून गाजर लावलेलं आहे. गाजर जमिनीच्या खाली लागेल. या गवारीच्या बिया लावलेल्या आहेत. ही पण गवारीची रोपे आहेत आणि हे भेंडीचं रोप आहे. इथं कारल्याच्या 10-12 बिया टाकलेल्या आहेत, पण त्यातले हे दोनच वेल उगवून आलेले आहेत. आणि हे शेवग्याचं झाड पहा किती पटकन आलेलं आहे, किती वाढ याची वेगात आहे पहा. टोमॅटोचे रोपं सुद्धा भरपूर लावलेले आहेत. हे दुधी भोपळ्याचे वेल आहेत आणि इथं हे दोडक्याचे वेल लावलेले आहेत, ते पण रुजायला लागलेले आहेत. 2-4 दिवसात हे वेल सुद्धा असे मोठे होतील आणि दोन पानावर उभे राहतील. सगळ्या बागेला मी असं हे तारेचं कंपाऊंड करून घेतलं. याच्यामध्ये भरपूर झाडं तोडली. ही सीताफळाची सुद्धा झाडं तोडली होती पहा, मोठी मोठी झाडं झालेली होती, मुळासहित बुडासहित तोडलेली होती, पण त्याचे मुळं जमिनीत असल्यामुळं ते पुन्हा उगवलेली आहेत पहा. याला दरवर्षी भरपूर सीताफळं लागत होते. आणि या आंबाडीच्या बिया टाकलेल्या आहेत, त्या पण उगवून आलेल्या आहेत पहा. दोन दोन पानं आणखीन त्याला आलेली आहेत. अतिशय चविष्ट आंबट भाजी छान लागते ही. ही भेंडीची मोठी रोपं तर आहेतच, पण आता नवीन सुद्धा भरपूर बिया लावलेल्या आहेत आणि त्या रुजल्या सुद्धा आहेत पहा. यावर्षी तूर सुद्धा लावलेली आहे आणि हे डाळिंबाची सुद्धा बरीचशी रोपं आलेली आहेत, त्यातलंच हे एक. तांदूळशाच्या भाजीच्या बिया या ग्रो बॅगमध्ये टाकल्या होत्या, त्या सुद्धा रुजलेल्या आहेत आणि खाली सुद्धा तांदूळसा लावलेला आहे. बघा किती छान आलाय. आपण याला रानभाजी म्हणून ओळखतो. गुणधर्माने थंड असणारी अशी ही भाजी आहे.
तांदूळच्याची भाजी खरं लावावं लागत नाही. अच्छा, याला या बिया येतात आणि या बिया परिपक्व झाल्या की आपोआप पडतात आणि त्यापासून आपोआपच भाजी शेतात उगवते. ही रोपंसुद्धा आपोआपच आलेली आहेत. ही सुद्धा माठाची भाजी आणि तांदूळच्याची भाजी असे दोन्ही भाजीच्या बिया लावलेल्या आहेत. हे पहा तांदूळसा आणि हा माठ, याच्या बिया टाकलेल्या आहेत आणि बरेचसे रोपं तर आपोआपच उगवलेली आहेत. हे पहा तांदूळसा आहे. असा हा गावरान पालक आहे. 8-10 दिवसानंतर पालकाची एक भाजी होते. एवढा पालक आलेला आहे. या रोपाला पहा, अशा या पालकाच्या बिया आलेल्या आहेत आणि या बिया वाळवून आपण पुन्हा जमिनीत रुजवू शकतो. या मिरचीच्या रोपाला मिरच्या किती लागल्यात पहा. वेळेवर काढल्या नाही म्हणून या पिकून गेलेल्या आहेत. आता याचे काढून मी लिंबू घालून असा ठेचाच बनवून ठेवणार आहे. हा वडीचा आळू. आणि ह्या भाजीचा आळू. याशिवाय अरबीचे कंदसुद्धा लावायचे आहेत, पण वेळच मिळेना. तुळशी तर एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत बागेत, तरीसुद्धा कंपाऊंड बनवताना खूप मोठी मोठी रोपं त्या लोकांनी अक्षरशः उपटून काढली. एवढा मोठा गुलाबसुद्धा उपटून काढला. रक्त शुद्ध करणारी रानभाजी, पाथरीची भाजी, ती सुद्धा लावलेली आहे. ही सुद्धा एक रानभाजी आहे, याला कुंजराची भाजी म्हणतात. तुम्हाला माहिती आहे का, तांदूळसा पाथरीच्या भाजीप्रमाणे ही सुद्धा एक रानभाजी आहे. ही सुद्धा भाजी आपोआपच उगवते. अशी छोटी रोपं असतात आणि नंतर अशी मोठी होतात. तोडलेली जास्वंदाची झाडंसुद्धा आता फुटायला लागलेली आहेत पहा. तुळशी तर भरपूर आहेत. असा हा तर पालक लावलेला आहे. अशा हुकँगमध्ये सुद्धा पालक लावलेला आहे. सूप करण्यासाठी किंवा भजी करण्यासाठी हा पालक आरामशीर पुरतो. किंवा थालपीठ बनवताना, मेथीचं थालपीठ किंवा चिगळ्याची भाजीचं थालपीठ बनवताना याची 2-4 पानं टाकता येतात, तेवढा हा नक्कीच पुरतो.
या हुकँगमध्ये कोथिंबीर लावली आहे पहा. एक एक मूठ धणे टाकले होते, ते सुद्धा आलेले आहेत. एक दोन वेळची कोथिंबीर आरामात होऊ शकते. इथं हे केशर आंब्याचं रोप लावायचं आहे. खड्डा करून ठेवलेला आहे. पाऊस पडायला लागलेला आहे. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.